साहेब होते, साडेबारा वाजता गेले.
साडेबारा वाजता गेले कुठे? ऑफिशियल काम आहे का?
ऑफिसच्या कामानिमित्त आता म्हणजे मला बी कल्पना नाही.
कुठे? विचारा विचारा विचारा.
तुम्ही फोन लावा ना त्यांना.
नाही, कारण पावसाळ्याचे दिवस असतात. या लोकांच्या पोटावर पाय पडला हो, एक ते दीड महिना झाले उपाशी मरत आहे. यांची फॅमिली आहे, त्यांच्या फॅमिल्यांना इथे येऊन बसवायचं आम्ही. आज ते फक्त काम करणारे लोक आले, पण फॅमिली जर आल्या तर इथे माप कमी पडेल इथे.
आवाज कोणाचा?
एवढे प्रकरण पेंडिंग आहे आमचे. कुठले तुम्ही नगरसेवकांना ठेकेदार बनवून टाकले इथे नगरपालिकेने.
पांच लोगों की मीटिंग ले, पांच लोगों को बुलाओ और उनके हॉकर्स के पांच लोग ऐसी मीटिंग ले लो उनसे बात.
काय आटासाटा आहे तुमचा त्यांच्याबद्दल?
मी तुम्हाला तुमचं निवेदन सी ओ साहेबांना दाखवतो आणि तुम्हाला तसा निरोप देतो.
त्यांच्यासोबत काही आटासाटा आहे का तुमचा नगरसेवकांबद्दल? आणि भारतीय जनता पार्टीचेच नगरसेवकांना तुम्ही ठेकेदार बनवून टाकले नगरपालिका. ये घोषणा करते हुए कि वह हमने ये हॉकर्स लोगों का कैंसर की बीमारी हमने हटा दी, मेरे वजह से हट गई और अपने पे कोई कुछ नहीं कर सकता, आमदार महोदय का हात हमारे सर पे है. या आशयाचं वक्तव्य जे केलं त्यानं त्याच्या विरोधामध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल गुन्हा कारण हे गोरगरीब लोक आहेत, हे काही कॅन्सरग्रस्त लोक नाही आहे.
करा करा.
आज भुसावळ नगरपालिका परिषदेच्या माध्यमातून जो अन्याय अत्याचार होत आहे, काही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, ते निकी बत्रा असतील किंवा पिंटू कोठारी असतील, त्यांनी जो अन्याय अत्याचार लावला आहे, ज्या प्रमुख बाजारपेठेमध्ये जे हॉकर्स लोक आहेत, हातगाडी लावून स्वतःचा कुटुंबाचा व स्वतःचा उदरनिर्वाह करतात, अशा हॉकर्स लोकांवर आज उपासमारीची वेळ या नगर परिषदेमार्फत व या नगरसेवकांमार्फत आलेली आहे. एक ते दीड महिन्यापासून हे लोक या गोष्टीचा सामना करत आहेत. तर मुख्याधिकारी साहेबांना माझं एकच बोलणं आहे, चेतावणी आहे की ते जर कोणत्या शासकीय कर्मचारी आहेत का कोणत्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे कर्मचारी आहेत त्यांनी नमूद करावं, जेणेकरून दु
त्यांना तिथं दुकान लावण्याचे परमिशन देण्यात यावे.
दु जेणेकरून भुसावळचे नागरिक आणि भुसावळच्या नागरिकांवर होणारा अन्याय थांबेल.
त्यात जे हॉकर्स लोकांच्या त्यांनी अतिक्रमण काढलेले आहेत, आज पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, असा शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा व केंद्र शासनाचा जी आर आहे की जून महिना ते सप्टेंबर महिन्यापर्यंत कुठलेही अतिक्रमण काढता कामा नये, अशा आशयाचा जी आरही आम्ही पत्रका तक्रार पत्रकाबरोबर लावलेला आहे. पण या लोकांनी यापुढे जायचं कुठे? यांच्या आज कुटुंब जे उपासमारीला सामोरे जात आहे, यांचं भरपाई कोण देणार? हे आज यांच्याजवळ जे कर्ज आहे ते कर्ज कोण भरणार? हे नगरसेवक भरतील का मुख्याधिकारी साहेब भरतील? आणि त्या माध्यमात यांच्या माध्यमातूनही नगरपालिकेला स्वतः कर हे देत असतात, मग तो करही आज बंद होतो आहे. मग नगरपालिकेचा जो कमाई आहे तीही आज थांबली गेलेली आहे या ठिकाणी. त्यात या हॉकर्स लोकांना त्यांनी ज्या ठिकाणी यांच्या हातगाड्या होत्या त्याच ठिकाणी त्यांनी लावण्यास परवानगी द्यावी, एवढंच मी सांगेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वतीने व उद्धव साहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण व.